नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 29 सप्टेंबर 2013 रोजी जो MPSC ASO पूर्वपरीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं जे 15 प्रश्न आले होते, या 15 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण पेपर सेट ए आहे, जो सहाय्यक पूर्व परीक्षा 2013ची जाहिरात आहे आणि परीक्षा दिनांक आहे 29 सप्टेंबर 2013. तर प्रश्न आहे, गुणवत्तेच्या आधारावर व कार्बनच्या प्रमाणानुसार दगडी कोळशाचे उच्च गुणवत्तेकडून कमी गुणवत्तेकडे क्रम सांगा. आणि मग तुम्हाला A bituminous, B peat, C anthracite आणि डी लिग्नाईट असं दिलेलं आहे. आता हे कार्बनच्या प्रमाणावरून दगडी कोळशाचे 4 उपप्रकार ठरतात, म्हणजे जवळपास हे आपल्या सर्वांनाच पाठ आहे. ठीक आहे, त्याचं काही शॉर्टकट्स आहे, जसं ए, बी, ली आणि पी. तर हे ए म्हणजे अँथ्रासाईट, बी म्हणजे बिटुमिनस, ली म्हणजे लिग्नाईट आणि पी म्हणजे पीट. सर्वात शुद्ध आहे अँथ्रासाईट, सर्वात शुद्ध. ठीक आहे, सर्वात शुद्ध आहे म्हणजे याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण जवळपास 90 ते 95% असतं. आणि सर्वात अशुद्ध म्हणजे खाली ए, बी, ली, पी, पीट, पीठ हा सर्वात अशुद्ध आहे, म्हणजे 40%पेक्षा कमी कार्बन याच्यामध्ये असतो. आपल्या भारतामध्ये बिटुमिनसचे साठे सर्वात जास्त आहे, म्हणजे 2 नंबरवाला जो सर्वात शुद्ध आहे त्याचे साठे जास्त आहेत. आता अधिक माहिती न घेता आपल्याला प्रश्न काय विचारला आहे की उच्च गुणवत्तेकडून कमी गुणवत्तेकडे. मग सर्वात शुद्ध कोण आहे? अँथ्रासाईट. आणि सर्वात अशुद्ध पीठ. मग आता सर्वात शेवटी आलं पाहिजे बी आणि 1 नंबरला आलं पाहिजे सी. मग असं कुठं आहे? आपण जर पाहिलं तर सी 1 नंबरला आहे बघा इथे फक्त, आणि सर्वात शेवटी आलं पाहिजे बी. मग असं फक्त एकाच पर्याय म्हणजे तो पर्याय म्हणजे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर जोड्या लावायच्या आहेत. महाराष्ट्रातील पर्यटन स्थळं दिलेत एका साईडनं आणि एका साईडनं जिल्हे दिले आहेत आणि पर्यटन स्थळांची नाव आहेत राजापूर, शिवापूर, मांढरदेव, हाजी मलंग. आता किमान आपल्याला यापैकी 2 तर माहीतच असतात, जसं मांढरदेवची यात्रा साताऱ्यातली प्रसिद्ध आहे, म्हणजे मग सीचं 2. आता किती ठिकाणी आहे सीचं 2? 2 ठिकाणी आहे, म्हणजे किमान अजून एक आपल्याला जोडी माहीत पाहिजे, जसं राजापूर रत्नागिरी म्हणजे एचा 3, मग आता एचा 3 आणि सीचा 2 असं सांगणारा पर्याय 3मध्ये आपलं कन्फर्मेशन होतं. मग आपल्याला कळतं की शिवापूर हे पुण्यामध्ये आहे आणि हाजी मलंग हा जो आहे हे ठाण्यामध्ये आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट, कोकण रेल्वे मार्गाची लांबी किलोमीटर आहे. आता बहुतांश 843 काही बुकमध्ये दिली आहे, काही बुकमध्ये 841 दिली आहे, काही बुकमध्ये 756 दिली आहे. कदाचित त्यामुळं आयोगानं हा प्रश्न कॅन्सल केलेला असेल. त्यानंतर उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास खालीलपैकी जलविद्युत केंद्राचा कोणता क्रम बरोबर आहे? आता इथं क्रम विचारला आहे, पण कशाचा क्रम विचारला आहे बघा. आयोगानं प्रश्न कसा तयार केला की जलविद्युत केंद्र आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना. आता यामध्ये तुम्हाला एक बेसिक नॉलेज माहीत पाहिजे होतं की हे जी जलविद्युत केंद्र दिले आहेत ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि तुम्हाला जिल्ह्याचं लोकेशन माहीत पाहिजे महाराष्ट्राच्या नकाशामध्ये की कोणता जिल्हा उत्तरेला आहे आणि कोणता जिल्हा दक्षिणेला आहे. जसं बघा आपण जर उत्तर पाहिलं तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भाटघर, कन्हेर, कोयना आणि राधानगरी. मग आता भाटघर आहे निरेची उपनदी जी आहे वेळवंडी, या वेळवंडी नदीवर आहे म्हणजे पुण्यामध्ये. मग आता आपण नकाशाचा जरी संदर्भ घेतला तरी आपल्याला लक्षात यायले की पुणे भाटघर हे वेळवंडी नदीवरलं धरण आहे आणि ते कुठं आहे तर पुण्यामध्ये. त्याच्यानंतर कन्हेर हे वेण्णा नदीवरलं धरण आहे आणि ते आहे साताऱ्यामध्ये. कोयनासुद्धा साताऱ्यामध्ये, कोयना नदीवरलं धरण आहे. राधानगरी जे धरण आहे ते आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भोगवती नदीवर आहे. ठीक आहे. मग आता प्रश्नात काय विचारले की उत्तरेकडून आपल्याला दक्षिणेकडे जायचं आहे. मग आता पुण्याकडून कोल्हापूरकडे या. ठीक आहे. राधानगरी कुठे? कोल्हापूरमध्ये आहे. मग आता पुणे, सातारा, कोल्हापूर म्हणजेच म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 4 येतं. कारण आता तुम्ही पर्याय कट मेथडनं जसं पर्याय 2 सहजपणे तुम्ही डिलीट करू शकले असते. आपल्याला माहिती आहे की कोयना तर वर आहे ना, मग आता राधानगरी तर सर्वात साऊथला येणार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पर्याय हा बी कट करू शकले असते आणि हा पण पर्याय कट करू शकता आले. नुसतं राधानगरी कोयना याच्या लोकेशनवरूनही तुम्ही पर्याय क्रमांक 4 पर्यंत उत्तर काढलं असतं. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या थंड हवेच्या ठिकाणी रेल्वेने पोहोचता येते? प्रश्न आहे महाबळेश्वर पर्याय दिले तर माथेरान, पाचगणी आणि आंबोली. रेल्वेने पोहोचता येते असं थंड हवेचं ठिकाण तर ते आहे माथेरान. आपल्याला सर्वांना माहीत आहे की नेरळ माथेरान हा एक मिनी रेल्वे तिथं ट्रॅक टाकलेला आहे. ठीक आहे. आणि बाकी जर बघितले तुम्ही महाबळेश्वर, पाचगणी आणि आंबोली तर हे खूप उंच टेकड्यावर आहेत आणि तिथं काही महामार्गाची म्हणजे रेल्वेची सुविधा नाही आहे, म्हणून पर्याय 2 उत्तर आहे.
त्यानंतर आपल्याला एक चित्र दिले, सोबतच्या दिलेल्या चित्रामध्ये कोणत्या आदिवासी जमातीचे जोडपे आहे? तर ते आहे गोंड आदिवासी जमातीचे जोडपे. आता पूर्वी विचारलं 2013-14ला एप्रिलला असे प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, अलीकडे मात्र चित्रावर आधारित प्रश्न जिओग्राफीमध्ये कमी केलेले आहेत. नकाशावर प्रश्न मात्र कंटिन्युअस ते दरवर्षी तुम्हाला विचारतात. खाली नकाशात टिंबांनी दाखवलेल्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या धातूचे केंद्रीकरण झाले आहे? आणि जर तुम्ही नकाशामध्ये जर बघितलं तर इथे थोडंसं पालघर ठाण्याच्या जवळ, नंतर रत्नागिरी रायगडच्या जवळ आणि नंतर थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाताना दिसत आहेत ते डॉट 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 डॉट. म्हणजे आपण जर प्रॉपर लोकेशन पाहिलं तर सिंधुदुर्ग, त्यानंतर कोल्हापूर, सांगलीच्या परिसरामध्ये आपल्याला ते असं वाटते. मग आता पर्यायात बघा काय, लोह खनिज आपल्याला माहिती आहे की इतकं कोकणामध्ये लोह खनिज नाही आहे. लोह खनिज कुठे आहे? तर पार पूर्वोत्तर महाराष्ट्र जो आहे म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, ठीक आहे, म्हणजे पहिलं उत्तर तर नाही. चुनखडी पण नाही आहे, कारण चुनखडीसुद्धा यवतमाळमध्ये आहे, चंद्रपूरमध्ये आहे, गडचिरोलीमध्ये आहे, म्हणजे दुसरं पण उत्तर कटलं. मॅग्नीज पण नाही आहे, कारण मॅग्नीज नागपूर गोंदियामध्ये जास्त आहे, नागपूर, गोंदिया, भंडारा. मग पर्यायानं हे काय आहे? बॉक्साईट आहे. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड म्हणलं की बॉक्साईट हे आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर प्रश्न आहे बघा, उत्तरेकडून दक्षिणेकडे पूर्व घाटातील खालीलपैकी कोणता पर्वत शिखरांचा क्रम बरोबर आहे? कुणीकडून कुणीकडे? उत्तरेकडून आपल्याला दक्षिणेकडे जायचं आहे आणि कुठं जायचं आहे? पूर्व घाटामध्ये. ठीक आहे, तर आपण इथं योगायोगानं नकाशा उपलब्ध आहे, वर्ग 9वीच्या बुक्समध्ये हा नकाशा आहे. तर हा नकाशा आपल्या सोयीसाठी घेतला, हा प्रश्नामध्ये तर तुम्हाला फक्त एवढंच आलेलं आहे. आपण जर बघितलं तर हे बघा निमगिरी, त्यानंतर त्याच्या साऊथला या गोदावरीचा त्रिभुज प्रदेश, नंतर कृष्णेचा त्रिभुज प्रदेश, नंतर नल्ला मल्ला डोंगर रांग आहे, नंतर पालकोंडा डोंगर रांग आहे आणि पार खाली अन्नामलाई डोंगर रांगा आहेत. म्हणजे उत्तर काय घ्यायचं मग? हे बघा निमगिरी, कारण उत्तरेकडून दक्षिणेकडे यायचं ना, नल्ला मल्ला, पालकोंडा आणि अनायमुडी. अनायमुडी तर शिखर आपल्याला माहिती आहे की ते आहे साऊथला. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. क्लिअर कट. ज्या विद्यार्थ्यांनी नकाशा वाचन केलं किंवा नकाशामध्ये प्राकृतिक भारताचा नकाशा स्वतः ट्रेस केला त्या विद्यार्थ्यांसाठी हा क्वेश्चन एकदम इझी असणार आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते तळे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नाही? ताडोबा आहे, नवेगाव, घोडझरी आणि आसोला मेंढा. आता नवेगाव पाठ आहे ना आपल्या, जाऊ द्या तिकडं, समजा घोडझरी आपल्याला माहीत नव्हतं किंवा आसोला मेंढा माहीत होतं, ताडोबा कन्फर्म माहीत आहे, सर्वांना पाठ येते. पण नवेगाव हे गोंदियामध्ये आहे हे माहिती आहे ना आपल्याला, म्हणून कोणतं तळं चंद्रपूरमध्ये नाही आपल्याला कन्फर्म माहिती आहे नवेगाव गोंदियामध्ये. मग उत्तर क्लिक करा नवेगाव. मग अर्थात काय की घोडझरी आणि आसोला मेंढा हे तलाव चंद्रपूरमध्ये आहेत. दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग आणि यंत्रमागाचे प्रमुख केंद्र नाही? दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग आणि यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहे? वाचताना आपण निगेटिव्ह वाचलं तर दक्षिण महाराष्ट्रातलं बार्शी, इचलकरंजी, मिरज आणि सांगली. तर सर्वांच्या पाठी आहे की इचलकरंजीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वस्त्र उद्योग केंद्र आहे. एवढंच नाही तर इचलकरंजीला दक्षिण महाराष्ट्राचं मँचेस्टर असं सुद्धा काही बुक्समध्ये संबोधल्या गेलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, हल्ली खालीलपैकी कोणते औष्णिक केंद्र बंद करण्यात आलेले आहे? तर चोला बंद करण्यात आलेले आहे. डहाणू आहे पालघरमध्ये, पारस अकोल्यामध्ये आहे, कोराडी नागपूरमध्ये आहे. हे जनरलसाठी लक्षात ठेवा. त्यानंतर जोड्या लावा. आता थोड्याशा वेगवेगळ्या दिल्या, जसं आपण पाहिलं तर एका साईडला दिली तर बेटं म्हणजे दीव, सालसेट, श्रीहरिकोट्टा आणि वेलिंग्टन, आणि बाजूकडं त्यांचं वैशिष्ट्य किंवा ते कोणत्या प्रकारचे या संदर्भ दिलेला आहे. आता जी येते ते किमान जसं आपल्याला माहिती आहे की सात बेटाचा समूह सालसेट आहे म्हणजे बीचा 4. आता बीचा 4 कुठं आहे? दोन ठिकाणी आहे ना. म्हणजे अजून एक आपल्याला माहीत पाहिजे की श्रीहरिकोट्टा हे वाळूच्या दांड्यानं निर्माण झालेलं आहे, म्हणजे सीचा 1, मग सीचा 1 म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. मग वेलिंग्टन होईल नौदलाचं स्थानक आणि दीव होईल मासेमारीसाठीचं बेट. त्यानंतर भारताच्या प्राकृतिक रचनेवर प्रश्न विचारला आहे. हे आपल्या सोयीसाठी घेतलं आहे, समजून यावं म्हणून. प्रश्न मात्र या नकाशावर आधारित आहे. हे आपण आपल्याला कळावं म्हणून घेतलं आहे. हा पण वर्ग 9वीचा जो भूगोल आहे, ओल्ड भूगोल, त्यामधून हा प्रश्न म्हणजे नकाशा आपण घेतलेला आहे. खालील नकाशामध्ये पश्चिम हिमालयातील 4 पर्वतरांगा 1, 2, 3, 4 अंकांनी दाखविल्या आहेत. या पर्वतरांगांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे कोणता क्रम बरोबर आहे? दक्षिणेकडून उत्तरेकडे. आता त्यांनी लावून पण दिलंय बघा, 1, 2, 3, 4.
म्हणजे प्रश्न विचारताना त्यांना लावून पण दिलाय क्रम, पण आपल्याला माहीत पाहिजे ना की त्या कोणत्या आहेत. जोपर्यंत आपल्याला ते प्राकृतिक रचनेचा नकाशा पाहत नाहीत आपण, ते आपल्याला कळणारच नाही, बरोबर आहे. मग आपल्याला माहीत पाहिजे की उत्तरेला कोणती आहे, दक्षिणेला कोणती आहे. प्रश्नात काय म्हटले ते की दक्षिणेकडून उत्तरेकडे कोणता क्रम आहे. सर्वात दक्षिणेला आहे बघा ही तर पीर पांजाल, ही बघा पीर पांजाल पर्वतरांगी, मग तिच्यावर आहे झास्कर. ठीक आहे, म्हणजे उत्तरेकडे जाताना मग सर्वात दक्षिणेला पीर पांजाल, झास्कर. आता प्रॉपर हिमालय, त्यांनी पश्चिम हिमालय म्हणले, ते जर अजून म्हणले असतं आपल्याला माहिती आहे की त्याच्या पीर पांजालच्या पण खाली काय आहे, थोड्याशा धौलधार आणि शिवालिक आहेत, पण पर्याय तसा विचारलाच नाही ना आपल्याला, मग कशाला आपण तिकडे जायचं आहे. ठीक आहे, म्हणजे पीर पांजाल सर्वात दक्षिणेला आहे, थोडं वर जा म्हणजे भूगोलाच्या भाषेमध्ये थोडं उत्तरेला जा, तर मग आहे झास्कर. ही बघा नकाशामध्ये बघा, झास्करच्या उत्तरेला आहे लडाख, म्हणजे 3 नंबरवाली इथं प्रश्नामध्ये, आणि लडाखच्या उत्तरेला आहे काराकोरम. म्हणजे बघा आता 1 नंबरला कोण येईल तर पीर पांजाळ, 2 नंबरला झास्कर, 3 नंबरला लडाख आणि 4 नंबरला काराकोरम. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हा आपलं निश्चित उत्तर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे जोड्या लावा विचारल्या तर, आणि जलविद्युत प्रकल्पावर खूप सारे प्रश्न विचारलेत बघा तुम्ही. आपण या अगोदरही स्वतंत्र PSIचे 14-15चे बनवलेत आपण, ठीक आहे. त्याच्यानंतर 16चाही बनवला आपण, स्वतंत्र STIच्या 14, 15, 16चे बनवले आपण, ज्यावेळेस संयुक्त परीक्षा नव्हती, स्वतंत्र पेपर व्हायचे. तर जलविद्युत केंद्रावर आणि औष्णिक विद्युत केंद्रावर आणि धरणांवर प्रचंड प्रमाणामध्ये MPSCने प्रश्न विचारले, ते आजही विचारतीये. तुम्ही जर कोणताही पेपर काढा तर तुम्हाला जलविद्युत केंद्र आणि औष्णिक विद्युत केंद्रावर प्रश्न विचारलेले असतातच. ठीक आहे, परत एकदा जलविद्युत केंद्रावर जलविद्युत प्रकल्प आणि जिल्हा सरळ सरळ प्रश्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला किमान पाठांतरी असं, जसं भातसा म्हणलं की आपल्याला माहिती आहे ठाण्यामध्ये आहे, म्हणजे सीचं 4, मग आता सीचं 4 1 2 ठिकाणी आहे ना, इथे पण आहे आणि इथे पण आहे. म्हणजे आता त्यानंतर पाट असणारा कोणता आहे, भिरा आहे, रायगडमध्ये आहे भिरा. त्यानंतर पुण्यामध्ये आहे पवना प्रकल्प आहे पुण्यामध्ये, आणि धोम प्रकल्प आहे साताऱ्यांमध्ये. म्हणजे पर्याय क्रमांक 4 जर निवडला तर आपल्या सर्व जोड्या बरोबर येऊन जातील. आणि शेवटचा प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? आणि पर्याय दिले तर वेरूळ, कारले भाजे, पितलखोरा आणि घारापुरी. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पितलखोरा. आपण जर जनरली गुगल जरी सर्च केलं तर आपल्याला माहिती आहे की इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये स्टार्टिंग झाली होती लेणी खोदायला. आणि बाकीच्या जर बघितल्या तर घारापुरी हे 9व्या 13व्या शतकामध्ये यांचं काम आहे होताना दिसतंय. कारले भाजे या इसवी सन पूर्व पहिले ते इसवी सन 5व्या शतकामध्ये कोरलेत असं जाणवतंय आणि वेरूळच्या बी पुढेच आहेत, कारण वेरूळच्या इसवी सन 5 ते 10व्या शतकामध्ये कोरल्या गेल्या असे इतिहासकार सांगतात. म्हणजे मग दिलेल्या पर्यायातून सर्वात प्राचीन कोणती आहे तर पितळखोरा. अशा पद्धतीनं 2013मध्ये जो ASOचा पेपर झाला होता पूर्वपरीक्षा, त्या पेपरमधील आपण जिओग्राफीचे प्रश्न पाहिले. आपल्याला जसा वेळ मिळेल तसा आपण अजून बॅक जाऊया. 2000 आपल्याला 12, 10 जोपर्यंत वेबसाईटवर प्रश्नपत्रिका आहेत तोपर्यंत आपण त्याचा ॲनालाइज करू, जेणेकरून येणाऱ्या एक्झामसाठी तुमचा खूप मोठा सराव होईल. तुम्ही आमचे जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत, YouTube channel, Telegram channel, WhatsApp channel, Facebook page, Insta page आणि वेबसाईटलासुद्धा भेट देऊ शकता, ज्याच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.